शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी सुशील बंदपट्टे तर कार्याध्यक्षपदी पंकज काटकर यांची निवड करण्यात आली.
श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या यंदाच्या वर्षीच्या अध्यक्षपदी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रतिनिधी CA Sushil Bandpatte यांची एकमतानं निवड करण्यात आली. सन 2025-2026च्या श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सवाची सर्वसाधारण बैठक डाळिंबी आड मैदान, इंदिरा कन्या प्रशाला, हुतात्मा जगन्नाथ शिंदे चौक इथं पार पडली. ही सभा मावळते अध्यक्ष सुभाष पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी ज्येष्ठ ट्रस्टी सदस्य शिवाजीराव घाडगे गुरुजी, ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, ट्रस्टी उपाध्यक्ष श्रीकांत बापू डांगे, ट्रस्टी सेक्रेटरी प्रीतम परदेशी, ट्रस्टी खजिनदार अंबादास शेळके, ट्रस्टी कार्याध्यक्ष श्रीकांत घाडगे, ट्रस्टी सदस्य राजन जाधव, महादेव गवळी, विनोद भोसले, अनिकेत पिसे, भाऊसाहेब रोडगे, बजरंग जाधव, प्रकाश ननवरे, विवेक फुटाणे आदींच्या उपस्थितीत पार पडली. याशिवाय महामंडळाचे प्रमुख सदस्य राजाभाऊ काकडे, मतीन बागवान, प्रतापसिंह चव्हाण, सुनील शेळके, विजय पुकाळे, लहू गायकवाड, जितू वाडेकर, संजय पारवे, उज्ज्वल दीक्षित, लताताई फुटाणे, निर्मलाताई शेळवणे, शत्रुघ्न माने, अनिल म्हस्के, सदाशिव पवार, ब्रह्मदेव पवार, गणेश डोंगरे, जीवन यादव, संजय जाधव, कल्याण घवाणे, लिंबाजी जाधव, धर्माजी भोसले, गोवर्धन गुंड, मोहन खमितकर, मनीषा नलावडे, अंबादास सपकाळ, लक्ष्मण महाडिक, अमोल व्यवहारे, राजू हुंडेकरी, बाबासाहेब जाधव, चंद्रकांत पवार, आबा सावंत, अशोक कलशेट्टी, तात्या वाघमोडे, बाबू बनसोडे, रमेश जाधव, संदीप साळुंखे, सचिन शिंदे, चंद्रशेखर सुरवसे, सचिन चव्हाण यांच्यासह शिवभक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दरम्यान अध्यक्षपदी CA Sushil Bandpatte यांची निवड करण्यात आली. कार्याध्यक्ष पंकज काटकर, सचिव महेश हणमे, उपाध्यक्ष सोमनाथ शिंदे, अमोल कळम, जॉन मुनाळे, उपाध्यक्ष महिला लताताई डेरे, सुनंदाताई साळुंके, सहसेक्रेटरी विश्वनाथ गायकवाड, खजिनदार मारुती सावंत, सहखजिनदार विवेक इंगळे, मिरवणूक प्रमुख आदित्य घाडगे, उपमिरवणूक सोमनाथ मस्के, कुस्ती प्रमुख बापू जाधव, प्रसिद्धी प्रमुख बसू कोळी, संदीप वाडेकर, कार्यालय प्रमुख देवीदास धुळे, सचिन स्वामी, तुषार गायकवाड, कृष्णा भुरळे आदींची निवड करण्यात आली.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य, हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना 18 पगड जातींना सोबत घेऊन कार्य केलं आणि एक हिंदवी स्वराज्य जे संकल्पना त्यांची होती ते खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्रात त्यांनी स्थापन केलं आणि एक संबंध भारत देशाला आणि जगाला त्याची नोंद घ्यावी लागली. अशाच अर्थाने हे शिवजन्मोत्सव आपलं मध्यवर्ती महामंडळ दरवर्षी प्रत्येक समाजातील एका माणसाला एक संधी देते आणि त्यांना सोबत घेऊन गुन्ह्यागोविंदाने सोलापुरात आपली नांदी व्हावी यासाठी शिवजन्मोत्सव महामंडळ संधी देते. त्यानिमित्ताने यावर्षी ही संधी मला मिळाली, त्याबद्दल मी सगळ्या ट्रस्ट पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो आणि येणाऱ्या काळात शिवजन्मोत्सव उत्सव साजरा करण्यासाठी सगळ्यांचं मार्गदर्शन आणि आशीर्वादाची विनंती करतो.
यावर्षी शिवजन्मोत्सव अगदी मोठ्या संख्येनेच होणार आहे. दरवर्षी होतो, प्रत्येक वर्षी वाढच होत जाते, त्याप्रमाणे यावर्षी वाढ होणार आहे आणि आम्ही महिला सगळे एकत्र येऊन खूप छान पद्धतीने पाळण्याचा कार्यक्रम करणार आहोत आणि सर्वांनी पण उपस्थित राहावं ही माहिती.
ज्या दिवशी राजेंचं महिलांच्या हस्ते पूजन असतं त्या दिवशी आपण आपल्या घरातील महिलांना जर त्या दिवशी पाठवलं तर जास्तच महिला उपस्थित राहतील आणि एक चांगला मेसेज आपल्या महिला भगिनीतर्फे समाजात जाईल. कारण महिला लवकर बाहेर पडत नाही, तर तुम्हीच त्यांना आग्रह करून बाहेर त्या दिवशी पूजनासाठी, राजेंच्या पूजनासाठी पाठवलं तर खूप चांगलं होईल.
ट्रस्टींनी जो आमच्या सर्व युवकांवर विश्वास ठेवून जी जबाबदारी आज आम्हाला दिली ती आम्ही या जबाबदारीला कुठेही तडा न जाता येणाऱ्या उत्सव वर्षात कष्ट आणि मेहनतीने सोलापूर शहराची शिवजन्म जयंती कशी चांगली होईल यासाठी आम्ही कष्ट घेऊ आणि आपण दिलेल्या संधीचं आम्ही सोनं करू.
छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हे खरं कार्य काही ठिकाणी जे त्यांचा शिवराज्याभिषेकामुळं महाराजांनी राज्याभिषेक केल्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये जे अंमलात बदल झाले, शिवशके त्यांनी काढली, असे आजही अनेक अमूल्य असे कामं आहेत जे आपल्या लोकांना माहीत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांची जी महाराजांची खरी ओळख रील्सच्या माध्यमातून घेण्यासाठी मी माझे एक मित्र आहेत, त्याच्या माध्यमातून मी या स्पर्धेचं आपण नानासाहेब बसून आपण आयोजन करू.
माझं मूळ गाव हे माढा तालुक्यातील वरवडे आहे आणि या वरवडे गावामध्ये सुद्धा आम्ही लोकवंदन बहुउद्देशीय संस्था काढून दरवर्षी शिवजयंती उत्सव साजरा करतो. त्यामध्ये विविध व्याख्याने, आरोग्य शिबिर असे समाजोपयोगी कार्यक्रम आम्ही राबवतो. आज मला या ठिकाणी इथं सोलापूरमध्ये या मध्यवर्ती मंडळामध्ये सहसेक्रेटरी म्हणून माझी निवड केली, त्याबद्दल मी मंडळाच्या सर्व ट्रस्टी मेंबर्सचा या ठिकाणी इथं आभार मानतो.
19 फेब्रुवारीला जी मिरवणूक निघणार आहे त्यामुळे पारंपरिक वाद्यांचा वापर जास्त प्रमाणात झाला पाहिजे असा आग्रह आपण गेल्या वर्षीपासून धरला आहे. याचा अर्थ डॉल्बीला आपला विरोध आहे असं बिलकुल नाही, मात्र शासनाने जे बंधन घालून दिलेत, म्हणजे जे नियम घालून दिले त्या नियमामध्ये आपण या डॉल्बी लावणं गरजेचं आहे. नियमाच्या बाहेर जाऊन काय केलं, कारवाई झाली तर पोलीस प्रशासनाला भांडायला देखील आपण खंबीर आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतमामाला साजल अशा पद्धतीने सोहळा साजरा करणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.